जिद्द असेल तर कोणतंही स्वप्न अपूर्ण राहत नाही. कॉलेजच्या शिक्षणासोबतच चहाचा व्यवसाय करत आपल्या कुटुंबाचा आधार बनलेली शिवानी पाटील या होतकरू तरुणीच्या स्वप्नांना आज बळ मिळालंय. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सेंट्रलनं 1 लाख रुपये किमतीचा कायमस्वरूपी स्टीलचा चहाचा गाडा शिवानीला भेट देत तिच्या आत्मनिर्भरतेच्या प्रवासाला पाठबळ दिलंय. शिवानी पांडुरंग पाटील एका साध्या कुटुंबातील पण असाधारण जिद्दीची आणि स्वाभिमानाची मूर्तिमंत ओळख. वडिलांचं छत्र हरवल्यानंतर 2 वर्षांपूर्वी तिच्यावर कुटुंबाची जबाबदारी पडली. मात्र शिवानीनं हार मानली नाही. शिक्षण चालू ठेवत रामानंद नगर चौकात चहाचा व्यवसाय सुरू केला. सध्या ती मिस चायवाली म्हणूनच ओळखली जाते. मात्र ही सगळी धडपड होती भाड्याच्या चहाच्या गाड्यावर. स्वतःचा गाडा असावा हे तिचं स्वप्न होतं. हे स्वप्न लक्षात आलं रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सेंट्रलच्या सदस्यांना. क्लबचे अध्यक्ष संजय भगत आणि कम्युनिटी सर्व्हिस डायरेक्टर प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांनी पुढाकार घेतला आणि तब्बल 1 लाख रुपये खर्च करून स्टीलचा कायमस्वरूपी चहाचा गाडा शिवानीला भेट दिला. या गाड्याचं उद्घाटन क्लबच्या सदस्यांच्या उपस्थितीत नारळ वाढवून आणि फीत कापून मोठ्या आनंदात पार पडलं. क्लबच्या अध्यक्षांनीही शिवानीच्या संघर्षाला सलाम केलाय. प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांनी तिच्या इच्छाशक्तीला दाद दिली आहे आणि मदत करता आल्याचा आनंदही व्यक्त केलाय. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सेंट्रलनं आजवर समाजासाठी आरोग्य, शिक्षण, पर्यावरण, वंचित घटक, दिव्यांगांसाठी महत्त्वपूर्ण उपक्रम राबवलेत. आजच्या मदतीनं त्यांनी पुन्हा एकदा समाजोद्धाराचं आपलं व्रत जपलंय. उद्घाटन प्रसंगी रोटरी क्लबचे सचिव रवी खोत, विजय रेळेकर, डॉक्टर समीर कोतवाल, पंडित कोरगावकर, नरेश शिंगाडे, सचिन गाडगीळ, अभय सोनवणे, संयोगिता भगत, वर्षा वायचळ आणि सविता पाटील यांची उपस्थिती होती.